नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कारगिल विजय दिवस या विषयावर खूप महत्त्वाचे 20 प्रश्न पाहणार आहोत. किती प्रश्न? 20 प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, यामुळे या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 1000 लाईक ठेवण्यात आलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरच 1000 लाईक पूर्ण करताल. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो? लक्ष ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 26 जुलै रोजी. केव्हा? 26 जुलै रोजी. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कारगिल विजय दिवस 26 जुलै 2024 रोजी कितवा वर्धापन दिन साजरा केला गेला आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 25वा. कितवा? ऑप्शन सी 25वा. ठीक आहे, तर पुढील प्रश्न तिसरा पाहून घेऊयात, कारगिल युद्ध कधी सुरू झाले होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 3 मे 1999 मध्ये. केव्हा? 3 मे 1999 मध्ये. ठीक आहे, तर पुढील प्रश्न चौथा पाहून घेऊयात, कारगिल हा जिल्हा कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न पाहून घेऊयात, कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी अटल बिहारी वाजपेयी हे होते. कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. ठीक आहे मित्रांनो, यानंतर पुढील सहावा प्रश्न देखील पाहून घेऊयात, कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे राष्ट्रपती कोण होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी KR Narayan हे. कोण होते? KR Narayan हे. ठीक आहे मित्रांनो, तर पुढील सातवा प्रश्न देखील पाहून घेऊयात, कारगिल युद्ध कधी संपले होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य आहे उत्तर ऑप्शन ए 26 जुलै 1999 रोजी. केव्हा संपले होते? 26 जुलै 1999 रोजी. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आठवा आहे मित्रांनो, पाकिस्तानच्या या घुसखोरीला काय नाव देण्यात आले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑपरेशन भद्र. काय नाव होते? ऑप्शन ए ऑपरेशन भद्र. ठीक आहे, तर पुढील प्रश्न नववा देखील पाहून घेऊयात, भारताने कारगिलमध्ये कोणत्या नावाने ऑपरेशन केले? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए ऑपरेशन विजय. काय मित्रांनो? ऑपरेशन विजय. ठीक आहे, यानंतर पुढील दहावा प्रश्न देखील पाहून घेऊयात, कारगिल युद्ध किती हजार फूट उंचीवर लढले गेले होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी 16,000 फूट. लक्षात ठेवा, ऑप्शन डी 16,000 फूट. ठीक आहे, यानंतर 11वा प्रश्न देखील पाहून घेऊयात, कारगिल युद्धादरम्यान भारताचा कोणता फ्लाईट लेफ्टनंट कैदी झाला होता? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नचिकेता. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील 12वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धाच्या वेळी पाकिस्तानचे पंतप्रधान कोण होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवाज शरीफ हे. कोण होते? नवाज शरीफ हे. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो 13वा, कारगिल युद्धाच्या वेळी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख कोण होते हे पाहायचे आपल्याला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए परवेज मुशर्रफ. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 14वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्ध स्मारक कोठे आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए द्रास कारगिलमध्ये. कोठे? द्रास कारगिलमध्ये. ठीक आहे. यानंतर 15वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धाचे नायक विक्रम बत्रा यांचे सांकेतिक नाव काय होते? लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शेरशाह. लक्षात ठेवा, ऑप्शन ए शेरशाह. ठीक आहे. तर यानंतर 16वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धादरम्यान लष्करांसोबत संयुक्तपणे लढण्यात भारतीय हवाई दलाच्या भूमिकेचे सांकेतिक नाव काय होते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑपरेशन सफेद सागर. लक्षात ठेवा, ऑप्शन सी ऑपरेशन सफेद सागर. ठीक आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न 17वा देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धादरम्यान भारतीय लष्कर प्रमुख कोण होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी वेद प्रकाश मलिक. कोण होते? ऑप्शन बी वेद प्रकाश मलिक. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 18वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी जॉर्ज फर्नांडिस. कोण होते? जॉर्ज फर्नांडिस. ठीक आहे मित्रांनो. यानंतर 19वा प्रश्न देखील पाहून घेऊयात. कारगिल युद्धादरम्यान भारतीय हवाई दलाचे प्रमुख कोण होते? ठीक आहे. तर याचे योग्य उत्तर राहील option C air chief marshal AY Tipnis. कोण होते? Air chief marshal AY Tipnis. ठीक आहे मित्रांनो. तर शेवटचा प्रश्न 20वा पाहून घेऊयात. भारतातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार कोणता आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए परमवीर चक्र. ठीक आहे, ऑप्शन ए परमवीर चक्र. ठीक आहे मित्रांनो. यानंतर खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलाय मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो प्रश्न असा आहे की कारगिल युद्धात अंदाजे किती सैनिक शहीद झाले होते? तर याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ज्यांना ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.